नाव आम्ही मामा नाव आम्ही आता ganapati आणायला चाललोय. सो सर्व गाडी तयार झाली, पण काही लोक आलेत नाही, जसं की निला तर आला नाही. सो अरे हा याची गडबड नुसती चालली, हे निला कुठे आहे, हा कुठे आहे, तो कुठे आहे. दादा फोन कर त्याला.
आता शैलीच्या इथे येऊन बसलाय का काय तिथे चाय प्या बसलाय का पुढे?
ही जी मजा असते ना यार, गडबड गोंधळ, त्यात खूप खतरनाक मजा असते यार, आणि ती कोकणातच. आला आला का आला? अरे बाबा तुला कळतं का नाही? वाजलं किती, तर टाइम देऊन काय फायदा आहे का सांग मला. ganapati बाप्पा.
भेटला होता आता मध्ये रस्त्यात, गेला घरात.
आमची भावकी आली ganapati न्यायला आणि गडबड बघा काय ती. आमचा कुठं, आमचा कुठला
बाजूला ganapati बघ बांधून होत आहे.
पप्पा काय दादा ganapati कुठला घ्यायचा? खोकरे भावकीचा कुठला ganapati? चकली बाजू इकडे पण आहे ganapati. ओ my God, गणपतीच ganapati. काय चकुली कुठला ganapati घ्यायचा? हे एवढे मोठे मूर्ती दादा. भाई मला ही आवडली भाई.
हा, मला वाटते पाटावरचा उचलून घेऊन परत ठेवली नाही वाटतं.
काय रे तुला? हा हो हो हो.
माती लावली ना.
बस मध्ये नाचू नको, सांभाळ गणपतीचं.
सतीची मूर्ती मी मी लगेच सांगेन सतीचा ganapati.
तो काय
कुठे ganapati घेतला ना त्यानं, बसवला पण पाटावर.
हो चला आपलं बस.
सही झाला पट्टापट. काय
आपलं पाठ कुठे ठेवलं रे?
ओ बागड साहेब.
आला.
हा, हे काय काय काय? हा, पैसे घ्या. हा, आणि आमच्याकडे बघा माहिती. खोकऱ्यांची छोकरी.
इथे एक युनिक ganapati दिसतोय, पुढे जाऊन बघूया आपण.
ए, म्हणजे कसं, हा, एक दोन तीन चार
अ, सोनू कुठे आहे? ह्याची प्राइस पैसे सांगायला मला किती.
काय होतं तसंच दिसणार होतं. कारण काय तो बरेच दिवस चुकलेला असतो ना. कारण काय माहिती का, मुंग्या गेल्या ना मुंग्या, काय टेन्शन मुंग्या गेल्या, रांग पडतो.
सोनू ए
काय काय हे शब्द आहे?
हा बघ हे असं घे, थोडंसं पाणी टिपका घे ना, असं सर कर.
का काय हे शब्द? हे मुंग्या खालती कशाला जातात सतीचा पण?
बाल्या, टीटवाल्याचा लेबल काढून टाक ह्यांचा.
ए
ह्यांनी हा घेतली नाही ना,
तीन फणाचा साप आहे.
तुला असं नुसती फळा ठेव ना, मध्ये मला आणि मला बोलव.
तो लेबल काढून टाक.
तुला दरवर्षी मिळतो की नाही सांगितलं. ती जिबा नाही त्याला, जीभ जिबा तुटले त्याची, चावली.
हा
जीप पाहिजे होती हो त्याची.
नाही, जीभ नाही. काय झाला, चावला ना जीभ.
लावा लावायची सोय पाहिजे दोन दोन
तू आणखी चिडवीत बस वरनं, म्हणजे मला बोलू दे जरा काय पण.
का
हे नाही का लावल्या या खाली तुटल्या.
जिबा.
तोच विषय झालो आमचा.
हम्म मांजरा गेला होती ना, मांजरा.
नाही नाही, इकडं आहे ती बघ, इथं आहेत जिबले आहे बघ.
ए यांचं काढा रे, यांचं बघा. हे तुमचं झालं, यांचं सांगितलं बाबा. यांचं
ह्यांचं सांग.
एक आम्ही घरी न्यायला देतो आणि तो डबल
मग ते दाखव त्यांना इकडचं.
कुठल्या त्या त्यापैकी का?
हा ह्याच्यात बघ, ही गेलेली आहे मोठी.
चला बघा बघा. हां हां मोठी गेली. ओके ठीक आहे.
ह्या चार त्याच्यात बघ, ह्या वरती आहे त्याच्यात बघा.
हां ए ए गरुडावली पप्पा चला डन.
समोर तुमच्या मूर्ती सगळ्या हात ठेवल्या. अरे मूर्ती किती आहे समोर,
तरी पप्पा गरुडावली डन चला.
मूर्ती ह्या समोर ठेवलेल्या आहेत. म्हणून सांगितलं इस्त्री लोकांना इस्त्र्या मारू द्या.
पप्पा ही जरा युनिक दिसते.
ये घे ना जल्दी, ए, ती घे.
ए संकेत कोकरे, तुझी बुकिंग आहे, ठीक आहे ऑलरेडी.
गप. अच्छा
ए टोपी, ए टोपी,
हे ही पण गणपती मूर्ती भारी आहे. पाय बी लागल बघा. ही गणपती मूर्ती भारी आहे.
उचल बोलतो. हा घे, चल उचल.
संजीत घे तुला छोटासा मूर्ती.
अरे उचल.
कोणासाठी भैया?
हा तुला सांग.
आपला गणपती. हा ओके ओके, आपला गणपती. शकुली माती नीट लाव, गणपती हल्ला नाही पाहिजे पाटावरून.
मी मी होतो ना आता.
ओके ना? हा
हा या वर्षीचं वाटतं.
टॅग लावली आहे दादा, टॅग लावली आहे तिला. पुढची बोलतोयस.
अण्णा तुम्ही केला?
हा
थांबा बघ.
हा कोण तुमचा ना? हा चांगला आहे, मस्त आहे. हा आप्पा घ्या, आप्पा घ्या, चला फेटेवाला घ्या, घेऊन टाका, घेऊन टाका फेटेवाला.
कुठला? हा चल.
अ टॅग आहे हो, तुम्ही काय हो लक्ष देता हो
काहीतरी वेगळे नवीन घर, काहीतरी वेगळं घ्यावं ना.
हा नाही मग तेच पण टॅग गेले ना, टॅग आहे तो, तो सोड. दुसरी हो दुसरी.
काय काय होते आपण टॅग निघतो
हा तो त्या मालकीच्या मालकासमोर नको म्हणून टॅग निघतो
त्याच्यावर लक्ष ठेवून नाही गेला.
तो. लक्ष तुझ्या लक्ष देऊ नाही, त्यानं ओळखलं नाही तू काय करू शकतोस.
तुका आपण जास्त किंमत लावली की लगेच टॅग बदलल.
हा तो पण बरोबर आहे, त्यात काय शंका नाही.
मग डबल किंमत दिली तर टॅग बदलणार नाही.
तो उचल नाही, याचं काय होय?
कुठला उचल अप्पा? कुठला टॅग लावलेला आहे हो,
बबलू पाठीमागे हात आहे चुकून.
गे गेलेला आहे तो. एकदा तोडला होता ना गणपती हात.
अरे राजा वडील देवा आहे, आम्ही आम्ही करायला पाहिजे रेग्युलर कुठलं पण असं नाही.
कुठला हो बाबा? हे हे ही पण फेट्यावाली मूर्ती आहे, ही पण घ्या.
हा कुठला आहे हो? हा कितीला आहे?
फेट्या गेलेला आहे, गेलेला आहे, गेलेला आहे तो मूर्ती. अरे ही बघ फेट्यावाली आप्पा, ही मला चांगली वाटते फेटेवाली वाटते मोठ्या घरातली. कुठला पप्पा?
ते प्लास्टरमध्ये
जुन्या घरात. मग तुम्ही कुठला घेतला तुम्हाला?
गणपती त्रास नाही सापाचा.
अरे तो त्यांनी तिकडे आत नाही घेतला.
हे न्यायचं म्हटलं की तुमच्यापेक्षा मला टेन्शन राहतं.
कलर कलर मस्त आहे.
तुम्ही त्यांना काय सांगितलं, तुम्ही किती ganapati नेलं
कुठला तो ना
कलर का मारे
देखना वाटतो.
रडत परत यायचं नाही. खिंडीत फक्त फिरला
डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळ्यांचा आकारच बघ कसा आहे.
काढेल ना तो. तो काढेल ना ganapati.
ए बाळा,
तो तो पाचला पाचला.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. तुम्ही बाहेर या, तुम्ही बाहेर,
हे आमच्या गणपतीला पण फिनिशिंग करे दादा.
तुम्ही बाहेर व्हा.
ॲक्च्युली माझा प्रॉब्लेम आहे की चला मला करायचं आहे खूप काही, बट व्हिडिओ काढणार कोण?
आता काय पहिला काय केवढं केवढं ganapati याला जो जायचं असला ganapati त्याची त्याची जो पाठ हे तिकडे फोटो करा, ते तिकडे फोटो करा.
सो
हा, त्याला सांगतो त्याला पाटील. बाबा
हो, पुढच्या वर्षी मला डायमंड लावून द्या.
ऐकलात का हो? पुढच्या वर्षी आम्हाला डायमंड लावून द्या.
डायमंड लावून द्या.
तेवढे पैसे सांगितले जातील त्या हिशोबाने.
पैसे बरोबर आहे. अरे किती पॉलिश करणार?
अरे आता सांगाल डायमंड लावून मी पैसे सांगितले ना, आम्ही सांगितलेले नव्हते.
त्याच्या अगोदर आम्हाला मेसेज करा, व्हॉट्सअप आमचं चालूच आहे.
हा हा हो.
बापरे, छकोली आणि सोनू.
अरे ganapati काम करून तुम्हाला मेसेज करीत बसू.
हे सगळं खण आहे ते. खण एक्स्ट्रा आहे का?
ए बस झालं, चला, ए बस.
ए बस झाला, ए चला घरात मला.
हे बाळा ते उठता बिठता लागेल त्यांच्या पोरांवरती नका टाकू रे तुम्ही.
हे ए चकोली उठता येता ना, हे बघ.
ते कशी उलटी सुलटी पिणार उठणार वगैरे.
काय ना काढा. मम्मी काय घालाय?
तुला व्हिडिओ करतोय बाळा तू हिजा मोठं कर मोठं कर बोलतोय.
मग मोरया.
अरे संचिन कुठे आहे? काय म्हणजे प्रथा काय माहिती नाही आपल्याला, फक्त झाकून न्यायचं असतो. मुंबईत पण बघ, झाकून नेतात.
हम्म, हो.
हे अजून काय ते देवरूप आपण देवरूप आणतो.
आमचे ganapati एकदम फायनल झालेत. तर चेहऱ्यावरती आम्ही कापड वगैरे टाकलाय.
चला, प- पैसे घेऊन
प्रथा काय माहीत नाही, बट बोलतात की जाताना गणपतीचा चेहरा झाकून घेऊन जायचं असतं.
काय विषय काय चालू आहे? ganapati फिक्स झाला की नाही? हा निळ्याचा तुझा ganapati एवढा मोठा
मोठा निघायचा पाठ बघ.
मोठी मूर्ती आहे रे. काय बोलतोय?
पाट छोटा आहे निल्या.
नंतर ये घरी धावत.
पाट छोटा आणि गणपतीची मूर्ती मोठी.
अरे पाठ मी घाई घाईत आणला ना.
मोठा पाट नाही.
आहे घरी दोन पाट आहेत मोठं. मला वाटतं एवढा नसेल रे पाट खालचा. आता अंदाज समज याच्यापेक्षा मोठा पाट मला घ्यायचा आहे.
हम्म तुझा दरवर्षी छोटा पाट होतो आणि ganapati मोठा होतो.
दीड बाय दोनचा आहे. नाही नाही,
कोकणातली पर परंपरा.
अरे तो लाल कलरचा पाट आणतो ना मी दरवर्षी. यावर्षी लाल कलरचा पाट नाही आणला मी.
सावकाश जाऊ दे रे.
ए उलटी विचारायची याची मूर्ती कशी उलटी उचलायची?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा चप्पल तू हातात घे. तुम्ही चप्पल ganapati आणला का? चप्पल आणले कशाला इथं?
बघा पण आधी
गाडी न्यायचं, गाडी गाडीत जायचं.
तू बस जा पहिला, बस जा.
सतीचा तू पहिली अं, जागा पटकावलीस.
मोठं मोठं कोणाचं आहे?
सुपारी घे, सुपारी घे, सुपारी घे.
आम्ही पाठी बसणार आहे.
ए बाबा, आता ganapati आले, जागा नाही, तुम्ही चालत या.
सुपारी बसणार आहोत.
अरे म- आम्ही कुठे बसणार मग? पुढं कुठं पुढं ganapati बसलाय तू बघ.
हा
ना आम्ही बसणार आहोत.
सतीचा बसलाय
या.
बघ, जागा आहे का चकुली? नाही ना कुठे?
आम्ही बसू बरोबर फिट.
ए तू इथे बसून घे.
गाडी कशी क्रॉस लागली ना, तो आपला वजन इकडे जातोय पूर्ण बॅलन्स.
हम्म त्याच्यामुळे थोडा
सावकाश रे. उलटा घेतलास नाही नाही, उलट नाही घ्यायचं, अंगावर घ्यायचं ganapati.
आम्ही बसू. थांब थांब.
हा हा सुपारी टेन्शन घेऊ नको तो सुपारी घेत पटना. तो कसा हे आहे ना आपल्यावर हा.
आम्ही बसू.
काय रे बबन, हात थरथर तुझा. ए बबन, ओय दादा, ए हात थरथर तुझा.
हा घेतो गाडीवर ना. हा गाडीवर नाही घेतो मी.
अरे बाबा जड झाला रे, काय सांगू. ganapati बाप्पा मोठा जड झाला का आपलं?
नाही आपलं बाकी जाईल ना तो.
काय करतो काय माहित. ए काय करतो, जाऊ का?
नाही बसायला भेटणार, नाही भेटणार. नको नको नको, गाडीवर नाही, गाडीवर नाही.
पाऊस वगैरे आला तरी.
नाही
पाऊस नाही ना एवढ्यात.
एवढी कसं वाढवणार यावर्षी? शिंदे डॉक्टर आहे ना.
काय आवाज येतोय?
गेल्या आठशे रुपये होती की मग.
काय बोलताय?
मग
दरवाजा बंद करा रे.
तुम्ही बाहेर आहे फक्त.
हा सगळं काय घेतलंय.
ए, माझी पण छत्री आहे बा, ते आणून.
त्या आती पोरं आणतील, तुम्ही पकडा.
ही तुमची ना?
लाईनीत थांबा. हं, जाऊ तुम्ही. आपण या सरका जरा तो पुढे पुढं.
हे कोणची आहे? अरे
तुम्ही या सोडा, तुम्ही या पटापट पटापट या. हा. मी आहे ना.
मला काय नाही पकड ग.
चला थांबा, ला- लाईनीत जाऊ दे ganapati. या
छत्री पकड. ही कोणची? जोरात कर.
ganapati सोड.
वाव.
हम्म.
तू थांब जरा.
भगवान हाय म्हणून.
गॉड.
तू गणपती कोणता घेतलाय?
हा नाही मग घातलं.
तू कोणता घेतला गणपती? मग थांब तू.
ए बबलू बबलू, तू पुढे छत्री द्या ना.
आ, थांब थांब जरा. हा हा, हा काढ, हा टावेल काढ.
कुठची ही तुमची?
ऑरेंज वाले, ऑरेंज वाली पुढे बघ पुढे.
ये नाही, घाबरू नको तुम्ही, घेतो बरोबर.
आणतो आणतो.
जवळ आहे रे.
बाबा आमची पण.
सोड बघूया.
चप्पल पण कोणाची आहेत?
नाही, आपल्या ताकद आहे तेवढी. सोड.
स्लीपर कोणाचे आहेत बबलू?
नाही ये.
स्लीपर कोणचे आहेत? छत्र्या घेतल्या काय छत्र्या?
मोबाईल नीट आडवा पकड संचित, आडवा नीट पकड.
वे- चुकून हे माझी छत्री ठेवा तिथे.
तुमची आहे?
हे काय, हे छत्री आणि कोणाची आहे ती?
दोन मिनिटं.
कोणाची आमची पकड जरा.
डोक्यावर होतोय.
आमची पकड.
हात थरथरायला लागलं.
मग
दे बाबा ऑरेंज वाली.
हम्म, थांब जरा, हात लाव खाली, हा.
थांब आधी.
असं थांब, हा. हा येतोय येतोय मी. आराम येतो, चला हा पुढं. हे चल, आपला आपला ही घे तू.
हे छत्री कोणाची आहे ती?
संचित थांब.
बाबा हिरवी छत्री काका.
माझी छत्री आणा.
कोणाची आहे छत्री?
चला घ्या ते. सेलोचा घेतला होता.
हे छत्री कोणाची आहे एक?
माझी माझी आहेत ना.
ही पकड.
खाली जरा हात लाव, खाली जरा हात लाव, हा, थांब. हा.
आम्ही काय, आम्ही बघायला आलो का पकडायला?
हा चालो.
मधुबन घेतला.
छत्री छत्री दे मोबाईल.
बाबा काका छत्री.
चला चला जाऊन दे. हा शूटिंग करतोय ना मी. हा चला येऊ द्या.
गवताला जरा हरियाली घ्यायची ना माझ्या.
तुम्ही कशाला आणले हो? येऊ दे. मोरया मोरया.
हा कुठं गणपती जाणार तू? काय रे गणपती तुझा तू घरात काय? चल चकू फटाफट.
फायनली ganapati आता आणलेत आम्ही.
तू कशाला आलास? सगळं गणपती न्यायला? ओके चला.
अरे ganapati आणलास काय सुदेश? हा दक्षू. मम्मी मम्मीला आवाज देतोय जेणेकरून ते आरती वगैरे तयार करेल.
ganapati बाप्पा
मोरया मोरया. अनिश ganapati आणायला नाही आला तू? हा ओ
अनिश बाजूला हो.
पप्पा पाय सरला. सोनू सुपारी दिली आप्पानी, ते पप्पांकडे दे माझ्या. हे पाय सरतोय हे पाकाडीवरून. हे सर्वांनी हॅलो, पाय सरतोय, सावकाश नेले आता.
तू लवकर ये, करायचंय.
हा मी येतो तुझ्यात येतो. हा मम्मी
जमलो का?
तयार करून ठेवायची ना आरती.
हा ती आली, तिला काय रोड दाखवायला लागते की.
निला तर येतोय पटकन. हा जास्वंदीची फुलं पण मस्त झाली ती मम्मी.
तरी काढलेली आता दोन.
ही आपली परंपरा.
होय, अगरबत्ती आणि ये.
माझ्या पण
पोरीनो या हो.
आ? माहितीये? ह्या दोन तुमच्या आहेत?
काय छत्री आमची. हा ही मला वाटतं आमची आहे.
घ्या, ही पण तुमचीच आहे.
थांब. हा मग ठेव ना कट्ट्यावर, ठेव ना तिथं. धर जरा पकड.
पकडा जरा.
अरे तुझ्या लय नाटकी करतेस ग तू, येऊ नको आता इथं. हा मम्मीकडे, वहिनीकडे दे, मम्मीकडे दे.
आत्मिक झालं ना.
हम्म देवाजवळ जाऊ दे.
हात लावून काय तू?
करू दे ना, ठेवेल त्या ताकद आहे एवढी.
काय ताकद आहे? जा हातात हे निघत नाही तो.
तीच तर खरी कसोटी आहे.
बाबा कुठे गेले?
आमचा ganapati ठेवला मी आता आणि चाललोय पटकन निलाचा ganapati घ्यायला. हा काकी, हाय रसदा. ही आपली विहीर. आप्पा येऊ की नको ना? हा मी निल्याचा ganapati उचला जातो. भावनो बरे आहेत ना? ऐक खडा रुपला. हा आलोय आलोय. हाय ग, दम लागा, धाव धाव झालो. नाही नाही, होऊन जाईल होऊन जाईल. चकुले व्हिडिओ काढ ना चकुले सर.